विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आ या स्वरचिन्हाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा आहे आ आ आई. हे एक स्वरचिन्ह आहे. याचा सराव तुम्ही भरपूर केला असेल, चित्र देखील काढलं असेल. आपण त्याचा भरपूर सराव केलेला आहे. हा आहे आ आ आई. हे एक स्वरचिन्ह आहे. हे स्वरचिन्ह इतर अक्षरांसोबत जर जोडले तर त्याचा उच्चार काय करायचा ते आज आपण पाहणार आहोत. जसे की पहा, तुम्हाला माहित आहे हा आहे क क क प आणि याला जर आपण काना दिला, पहा याला म्हणायचं काना, तर त्याचा उच्चार होतो का, क आ का. त्यानंतर पुढील अक्षर पहा ख, ख आ खा, म्हणजेच हा आहे काना, ख आ खा. ग गला काना गा. घ घला काना घा, घ आ घा. अशा प्रकारे आपण पुढील मुळाक्षरे यांचं काना दिल्यानंतर वाचन कसं करायचं, लेखन कसं करायचं याचा अभ्यास आपण करूयात. माझ्या मागे म्हणा सर्वांनी, आ का खा गा आणि घा. चा छा जा झा. टा ठा डा ढा आणि ना. पा फा बा भा आणि मा. या रा ला वा. सर्वांनी म्हणायचं आहे. शा सा हा ळा.
क्षा आणि ज्ञा. अशा प्रकारे आज आपण आ या स्वरचिन्हाचे वाचन आणि लेखन कसे करायचे याचा अभ्यास केला आहे. तुम्ही देखील तुमच्या वहीमध्ये याचं लेखन करायचं आहे आणि वाचनाचा देखील भरपूर सराव करायचा आहे. आता आपण काही शब्द वाचूया. मासा, मामा, काका, वाघ, माठ, पाय. अशा प्रकारचे शब्द तुम्ही देखील शोधायचे आहेत आणि तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. धन्यवाद.